कष्टकरी आहेत, स्वतःचं उदरनिर्वाहन आणि परिवाराचं उदरनिर्वाहन करण्यासाठी हे लोक प्रामाणिकपणे लोकांना सेवा प्रदान करणारी लोक आहेत. यांचा कुठल्याही रस्त्याला किंवा कुठल्याही व्यक्तींना त्रास नसतो. रस्त्यावरती जे ट्रॉफिक जाम होतं ते कुठेही बेकायदेशीर बेशिस्तशीर गाड्या पार्किंग, कुणीही मोठा पुढारी येतो गाडी रस्त्याला लावून जातो आणि ते गर्दीचे फोटो टाकून काही दलाल भडवे लोक सांगतात की या पथारीवाल्या लोकांमुळे ट्रॉफिक जाम होतं, रस्ते बंद झाले. तर सत्य परिस्थिती, खरी परिस्थिती दाखवली असताना सुद्धा हा कायद्याला न जुमानणारा मुख्याधिकारी आणि त्याला साथ देणारे बारामती नगर बारामती शहराचे पोलीस निरीक्षक नाळे साहेब यांना आंदोलकांनी वारंवार राजपत्र दाखवली, कायदे दाखवले. तर त्यांचं म्हणणं आहे की या गोरगरिबांनी कोर्टात जायचं आणि कोर्टांची आदेश आणायचा आणि मग मग आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि इथला सीओ कुठलेही कायद्याचं पालन न करता त्यांच्या बेकायदेशीर कारवाई करणार. आता ह्या रस्त्याला व्यवसाय करणाऱ्यांनी कोर्टात जायचं, राजपत्र मानणार नाही. एवढी मुकरिरी आणि एवढी दादागिरी कुणाच्या पाठबळामुळे आली ते आमचे संघटनेचे पदाधिकारी सांगतील. आता ज्याला कुणाला बोलायचे त्यांनी बोला. असलम तांबोळी आपण.
सर्वांना जय भीम. आवाज द्या, जय भीम. आज आपण कशासाठी आलो इथं? अन्याय झालाय ना तुमच्यावर? कुठे गेले ते आज दलाल? कुठे गेले? दादा बहुत अच्छा आहे म्हणणारे आहेत का तुमच्या सोबत? आहेत का? मग आपण काय करायचं? काय करायचं आता? द्यायचा का त्यांना साथ?
हा कुठला विकास आहे हो? आपल्याला उपाशी मारायचा विकास आहे का हो? आणि तो विकास कुठे आहे? कॅनलच्या पुढं. आपल्या घरात आहे का पाणी अजून? हा पहिले या भुशेनी ना त्याच्यावर लक्ष द्यायचं. द्यायला पाहिजेत का नाही? द्यायला पाहिजेत का नाही? हा दुसरी गोष्ट, हा मुजोर अधिकारी, त्याला साहेब म्हणायच्या लायकीचा नाही. हा साहेब म्हणायच्या लायकीचा नाही, त्याला साहेब कुणीच म्हणू नका. हा पंकज भुसे निलंबित अधिकारी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जिथं गेलाय तिथं घाण करून आलाय. एका ठिकाणी तर त्याला महाप्रसाद दिलाय, माहिती ना? बघितलाय ना सगळ्यांनी व्हिडिओ? हा तर आता काय करा माहिती का, आपले सर्व अधिकार आपल्याला माहित पाहिजे, बरोबर आहे का नाही? आपण काय चोऱ्या करतोय का? दरोडे टाकतोय का? नाही टाकत का नाही? गरीबाला फसवतोय का? आपल्याला कुठं सोन्याचं दुकान टाकायचंय का? बरोबर आहे ना? केळाचा गाडा लावून आपण कुठे चंदू काका सारा होणार आहे का? नाही होणार ना? तर आता आपल्या अधिकारासाठी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. आणि या पंकज भुशेचं आणि ज्या पंकज भुशेला आधी हे देणार की तुम्ही यांच्यावर कारवाई करा, त्या दादाचा जाहीर निषेध करा पहिल्यांदा, बरोबर आहे का नाही? कालचीच गोष्ट, फक्त परवा गरिबांवर अत्याचार केलाय मी, गरिबांचे गाडे तोडले का बाबा? त्याला सुभाष सोमालीचं जनरेटर दिसलं नाही का? बिचारे काही अधिकारी होते, कर्मचारी होते, ते त्याचं जनरेटर काढत होते. पण हा जो बाप्पू धुमाळे अधिकारी, हा किती वर्ष झाला वयाने पिकला का असाच पिकलाय तो? हा त्याला कळत नाही का? म्हणतो मी नगर रचना विभागात बघतो. का रे बाबा, यांचं नगर रचना विभागात नाही का काय? ह्यांच्या हॉकर झोन कुठे आहे ते तुला दिसत नाही का? कसं काय तू कारवाई करतो यांच्यावर? तर आता मग ह्याच्यावर काय येते माहिती का?